नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आपले चाललेले चांगले सरकार गद्दारांनी सत्तेच्या लाभोपायी पाडले. शिवसेना संपवायला निघालेल्या आणि तिकडे बसून सत्तेची पद भोगणाऱ्यांना परत घेणार नाही आणि उमेदवारीही देणार नाही. मात्र अनेक जण धाकधुकीमुळे दिशाभूल झाल्याने तिकडे गेले. मोहजाळामुळे तिकडे खेचल्या गेल्याने अनेक जणांचे डोळे आता उघडले आहेत. त्या सर्वांना परत घेण्यात येणार असल्याचं जाहीर उद्धव ठाकरे यांनी केलं. कल्याण डोंबिवलीतील शिवसेनेचे युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह रविवारी उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी विनायक राऊत, वरुण देसाई यांच्यासह कल्याण डोंबिवलीतील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तुमच्या डोळ्यावर झापड बांधून गेली होती, आता सगळ्यांचे डोळे उघडले आहेत. तुम्ही ज्यांच्या आहेरी गेला होता ते हिंदुत्व, ते विचार बाळासाहेबांचे नाहीत, हे तुमच्याही लक्षात आले असेल. सध्या अनेक शेळ्या तिकडे शेपटी हलवत आहेत, भाजपाची गुलामगिरी देखील करत आहेत, असंही टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.